नमस्कार मंडळी, तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. कसे आहात सगळे? नक्कीच मस्त असाल, असेच मस्त राहा, हसत राहा आणि हसत हसत आजचा स्पेशल असं ब्लॉग पण बघत राहा. तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे वाक्य बोलताना मला एक कमेंट आठवली, एका त्यांची कमेंट होती की हसत राहावा नका म्हणत जाऊ, हसत राहा म्हणत जा. पण काही गोष्टी अशा असतात की माझ्या तोंडात येतात तर त्या मी बोलते तरी पण राहा म्हणायचा प्रयत्न करेन. पण राहावा आणि राहा ह्याच्यात मला काय डिफरन्स कळला नाही. ह्याच्यातलं काय म्हणजे चुकीचं काय राहावं म्हणण्यात आणि राहा म्हणण्यात काय चुकीचं आहे?
ते प्रत्येक भागातली भाषा असते त्याच्यानुसार.
भाषा असते. हा, आणि माझं कसं आहे माहिती का, मी जसं रिअल लाईफ मध्ये बोलते ना तशीच ती तुमच्या समोर बोलते. मी शुद्ध बोलण्याचा जरा सुद्धा प्रयत्न करत नाही, माझं जे असतं तसंच मी इकडे बोलते.
ह्याचं काय चाललंय?
आणि एक मुलगा आज पारोसाच आहे, आज त्याच्यामुळे आज आमचं निवांत चाललंय. आणि आज केलं नाश्त्याचा स्पेशल असा प्लॅन जे की तुम्हाला दाखवते.
ढोकळा. ठोकळा केलाय, ठोकळा.
हा, तर ठोकळा केला, ठोकळा, ढोकळा.
तर ढोकळाच आहे का?
हा, ढोकळाच आहे.
हातोडीने फोडावं लागेल ना त्याला?
नाही नाही, बघू ना. ऍक्च्युली मी आताच हा बंद केला गॅस आणि काढलाय, स्टीम केली, स्टीमने दिलाय.
नाही, तू केलाय म्हणून म्हणलं मी, हातोडीने फोडावं लागेल.
आता हा बाहेर काढल्याच्या नंतर समजेल की स्पंची झालाय का कसा. पण 5 मिनिटं ह्याला थंड होऊन द्यायचं आणि त्याच्यानंतर काढते, मग बघूयात कसं झालाय.
काढ काढ बाहेर. थंड होऊन द्यायचं होय. मग ठीक आहे, चल तोपर्यंत आपण कढीपत्ता घेऊन येऊया. चल येतोच तो कढीपत्ता आणायला आपल्या आपल्या झाडाचा. चल चल घेऊन ये पटकन चल. तर आम्ही आमच्या दारात लॉकडाऊनमध्ये लावलेला ह्यो कढीपत्ता. तर आता विषय असा आहे की नाही नाही ह्यो नाही कढीपत्ता.
तो का तिकडे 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 हे आहे का कडे?
अरे कढीपत्ता कुठे आहे? कुठे आहे कढीपत्ता? अरे कुठला ह्योतला कढीपत्ता कुठला? ए ह्यो कढीपत्ता तुझ्या पप्पानी केलेला का? हा तो कढीपत्ता आहे बघतो.
हो ना.
नाही रे <laughs> इकडे कढीपत्ता. पहिलं मला बी कन्फ्युज झालेलं, हा काय कढीपत्ता नाही आहे वाटतं. कढीपत्ता आहे बघ इकडे वाटतं हा. अरे नाही, ही याचंच पान आहे. अरे कढीपत्ता कुठला आहे यातला? कशी आहे? अरे ह्याला पानं तरी आहेत का? थांब एक मिनिट, जा मम्माला बोलून आण. कढीपत्ता नाही मुंग्या आहेत शंभू, छोट्या छोट्या चिंटू पिंटू मुंग्या आहेत.
तिकडे तर बघा.
हा पुक मुंग्या. थांब एक मिनिट, एक काम कर, तो इथंच थांब, मी तुला कढीपत्ता देतो. हा मला फायनली कळलेलं आहे की ह्यो कढीपत्ता आहे, ह्यो कढीपत्ता आहे. त्याच्या वासावरून कळलेलं आहे मला. पण ह्याच्यात काय कढीपत्ता मला दिसत नाही काय, तरी पण छोटा फार जेवढा भेटेल तेवढा घेतलेला.
पप्पा बघा, तुमच्या पायाच्या खालीच आहे.
अरे पायाच्या खाली चल. हा बघ हा कढीपत्ता येडी आहे, ते कुठल्याला बी कढीपत्ता म्हणतोय तू. वास घे त्याचा.
हा, कडे पत्ता आहे.
कढीपत्ताच आहे ना? चल पारुशी आहे, पकडते. हा मम्माकडे दे. चल हे बस ना, तेवढा तेवढा. अरे तेवढाच कढीपत्ता आहे,
केवढी जातो कढीपत्ता, त्या ह्याला ढोकळ्याला फोडणी पण बसणार नाही.
पण आता तेवढाच भेटलाय.
हेडच बाजाराचं आहे. आणि विषय असा आहे की मी एकतर घरी नसते, म्हणजे सारखं कुठं ना कुठं जाते. तर आमच्या इथल्या शेजारच्या आजूबाजूच्या सगळ्या बायका आहेत ना, आमच्या झाडाचा कढीपत्ता नेतात. आणि आज असं झालंय, आणि इतकी म्हणजे मी माझ्या दारात झाड असून सुद्धा मी कधी झाडाचा कढीपत्ता तोडत नाही. मी विकत कढीपत्ता आणून भाजीला टाकते का तर ते झाड थोडंसं मोठं व्हावं. पण शेजारी बाजारांनी काय ठेवलंच नाही. शेवट आता आज कंडिशन अशी झाली की मलाच भाजीला ढोकळ्याला फोडणी द्यायला कढीपत्ता नाही राहिला.
ते आता असं वाटतं की सगळी झाडं काढून टाकावे, म्हणजे त्या झाडांचा मला काहीच उपयोग नाहीये. मी जर एखादी गोष्ट लावली तर त्याचा उपयोग बाकीच्यांनाच होतो, असं आहे. हाय का नाही?
जाऊ दे आता. आता काहीतरी काहीतरी जुगाड करावं लागेल तुला.
त्याच्यामुळे ते नाही लावलेली बरी वाटतात झाडं. आता काय
ते काय करते?
हा चिवडा आहे, मागे मम्मी ट्रिपला जाताना केलेला, पण आता हा बऱ्याच दिवसानंतर खातोय तर नरम पण झाला, तर थोडासा ह्याला गरम करते, जे की फ्रेश होईल, कुरुम कुरुम होईल.
म्हणजे तो फ्रेश होईल आणि कुरुम कुरुम लागेल का? हे काय तडका द्यायला इकडे ठेवलंय.
तडका द्यायला भांडं ठेवलं. काय यार कढीपत्ता, मला वाटतं आता घरातच आपण कढीपत्त्याचं झाड लावू.
तेच झाड आपण आणू आणि कुंडीत लावू घरात. <laughs>
तेच नाही यार. आणि मी सांगते पण बरं का की मी म्हणजे मी स्वतः विकत आणून कढीपत्ता खाते, पण बाकीचेच तोडून घेतात.
झाड मोठं होऊ द्या जरा, मग न्या, है ना?
तेच की मी सांगते पण सगळ्यांना की जरासं झाड मोठं झाल्यानंतर नेऊ शकता, पण ते एवढे छोट्या झाडाचा कढीपत्ता नेऊन नेऊन त्याला काय ठेवलंच नाही, असं होतं.
चल बनव पटकन.
ठीक आहे.
तडक्यापासून सुरुवात.
तडक्याला तर तो सगळ्यांना माहीतच असेल, ढोकळ्याला तडक्याला काय लावतात. जिरं, मोहरी, कढीपत्ता, कोथिंबीर असते, पण कोथिंबीर आता माझ्याकडे नाहीये, आणि हिरवी मिरची बास.
आणि मिरची.
आणि हा अशा पद्धतीचा ढोकळा झालाय, म्हणजे दिसताना तरी असा दिसतोय स्पंची, आता माहित नाही खाताना कसा लागेल.
असा दाब बरं त्याला.
असं नाही दबत आहे जास्त, पण जाळी पडली, जशी जाळी पाहिजे ना. मला वाटतं अजून एक 5 मिनिटं ठेवायला पाहिजे होता.
अरे दबतोय की.
अजून 5 मिनिटं ठेवलं असतं तर अजून परफेक्ट झाला असता असं वाटतंय. म्हणजे टाइम चुकला कदाचित माझा काढायचा, मी लवकर काढला तर.
नाही नाही, शेपच चुकला, मीच बनवाय पाहिजे आता.
हो का? मग तर हा एवढा खाता येतो तो पण नसता खाता आला.
मग मी काय खराब करतो काय?
मग
ह्याच्या अंगात आम्ही कढीपत्ता आणायला गेलेलो ना त्यावेळेस मुंग्या होत्या, है ना?
शंभूच्या अंगात शिरल्यात मुंग्या. हा का?
मुंग्या लागल्या.
शंभूला लागलेत मुंग्या. शंभूला स्वीट आहे ना म्हणून मुंग्या लागल्यात.
हे स्वीट आहे, कोण म्हणतं त्याला स्वीट म्हणते होय.
<laughs> मी म्हणते. हा तर बघा शंभूने तू फर्स्ट खाऊन दाखव ढोकळा.
चल, आणि खरं खरं सांगायचं, मम्माने केलाय म्हणून लगेच छान नाही म्हणायचं काय?
लय म्हणजे लय भारी आहे.
अच्छा, लय भारी हार.
<laughs> मला वाटलं लय म्हणजे लय खराब आहे म्हणतोय.
आता मी पण चालू करतो ढोकळा.
ढोकळा पहिल्यांदा केलाय, म्हणजे ह्याच्या आधी मी केलेला कोरोनामध्ये, लॉकडाऊन मध्ये, त्याच्यानंतर सेकंड टाइम ही. टेस्टला पण छान झालाय, ढोकळ्यासारखाच लागतोय. फक्त अजून जर टाइम वाढवला असता ना, म्हणजे मी 15 मिनिटं फक्त वाफेवर शिजवला, 20 मिनिटं ते 25 मिनिटं शिजवला असता तर छान असा स्पंची स्पंची झाला असता.
मला बघू दे, त्याशिवाय नाही कळणार खाऊन.
बाकी टेस्टला तर जसा ढोकळा लागतो तसाच लागतोय.
जरा भारीच झालाय.
<laughs> सॉस घेऊ का?
हा बंद करतो, सॉस घे, बंद करतो.
सॉस घेऊ?
खायचा आनंद घेतो मी आता.
हा
ये तिथून नाश्त्यासाठी चिवडा, पॉपकॉर्न, ढोकळा आणि मी डायरेक्ट भाताव ताव मारणार आहे आता ते खाऊन झालं.
चिवडा, पॉपकॉर्न, ढोकळा. हा हे रात्रीचा भात, मसाले भात केलेला. हे बोलले मला डायरेक्ट भात खायचा आहे, म्हणजे मी जेवणच करणार आहे.
अरे पडशील
शंभू सॉस घ्यायला वरती.
पडशील व्यवस्थित ये खाली.
ये चल.
अरे तू एका कोपऱ्यावर एकदम तुटून पडला बिडला तर.
चला तुम्ही पण या नाश्ता करायला. हिरो काय चाललंय सकाळ सकाळ?
बस.
हिरो आंघोळ केली आणि आज सुट्टी आहे तर निवांत बसलाय लॅपटॉप घेऊन. ट्युशनला कधी जाणारच बाबू, दुपारी का रात्री?
उद्या सकाळी.
हे हरावी, उद्या सकाळी काय आजचं विचारते मी. आणि आज असं झालंय की म्हणजे ज्या दिवशी आपण निवांत असतो ना, म्हणजे जेव्हा रुटीनमध्ये असतो, सकाळ सकाळ लवकर उठायचं, स्कूलला जायचं, शंभूचं पण आवरून द्यायचं, त्यावेळेला फ्रेश राहतं माणूस. पण आज म्हणजे सुट्टी आहे तर सगळं रेंगाळतं चाललंय, म्हणजे उठणं लेट, नाश्ता लेट, जेवण लेट, अजून मला काम कपडे वगैरे फक्त झाले धुवून, अजून भांडी वगैरे पडले तसेच. आणि दादांनी मारली कल्टी मित्रांच्यात, दादा गेलेत मित्रांच्यात आणि शंभू बसला इथे हे करत लॅपटॉपमध्ये चाललंय त्याचं काही ना काही बघायचं. आज काय बोलता पण येणार नाही का तर बिचारा रोज स्कूलला जाऊन पोरं बिझी असतात, म्हणून म्हटलं की जाऊ दे एक दिवस त्याला सुट्टी. तशी तर त्याला लागोपाठ 3 दिवस सुट्टी आली, सॅटर्डे संडे आणि मंडेला काहीतरी गोकुळाष्टमीची सुट्टी.
फकाटे फकाटेच म्हणतात.
काय शंभुडी?
हे फकाटे काय म्हणतात त्याला?
फकाटे नाही म्हणत त्याला, फटाके म्हणतात, फटाके.
फटाके, हा फटाके हे फटाके फटाके.
फकाटे मध्ये उलट बोलताय येड, नॉनसेन्स. <laughs> चला तर शंभू आता खूप दिवस झालं म्हणजे माझ्या मागे लागलाय की मम्मा मला कुठेतरी घेऊन चल, म्हणजे कुठेतरी म्हणजे मॉलला.
आज जाणार मॉलला.
माहीत नाही आता पप्पा तर गेलेत मित्रांच्या, ते जर आले लवकर तर मॉलला शंभू जाऊ शकतो ना, अदरवाईज आज पण नाही जाऊ शकत. आणि मॉलला म्हणजे न्यायचं असं कारण आहे की ते मी तुम्हाला पुढे जाऊन सांगेल की का मॉलला शंभूला घेऊन जायचं. शक्यतो मी तर अशी नेत नाही, काही गोष्टी आहेत त्या शेअर करते मी त्याच्या बाबतीतल्या. तर काय न्यायचं वगैरे ते तुम्हाला नंतर सांगते जाताना, जर आज जाणार असेल तर सांगते, ठीक आहे ना? तू काय विचार करतोयस?
काय ना.
<laughs> तर झालं असं की आता शंभू गेला ट्युशनला, म्हणजे त्याचं ट्युशन सुटायची पण वेळ झाली आहे. आणि मी तुम्हाला मगाशी म्हटलं होतं ना की त्याची खूप इच्छा आहे की आज मॉलला जायचं आहे, म्हणून म्हणजे मी त्याला एक प्रॉमिस केलं होतं. म्हणजे मी परवा तुम्ही खालच्या ब्लॉगमध्ये बघितलंच असेल की मी मुंबईला गेलेले, तर त्याने खूप बारीक तोंड केलेलं, रडायला लागलेलं तो की मम्मा तू नको जाऊ मुंबईला प्लीज. आणि त्याच्या आधी मी त्याला काही म्हणजे आठवड्यांपूर्वी मॉलमध्ये घेऊन गेलेले आणि तिथं एक होतं म्हणजे खेळायचा प्ले एरिया होता तिथं की 650 रुपये तिकीट पे करून मुलांना खेळायला सोडायचं होतं. आणि त्याची खूप इच्छा होती की तिथं खेळायचं आहे, पण मी त्याला बोलले की नाही बाबू माझ्याकडे तेवढे पैसे नाही आहेत. म्हणजे पैसे नाही आहेत अशातला तर भाग नव्हताच, पण असं वाटतं की नाही का आपण प्रत्येक गोष्ट मुलांना देत गेलो की त्याला त्याची किंमत राहत नाही, किंवा मग एवढा खर्च म्हणजे खेळण्यावरही मला तरी वेस्ट वाटले त्यावेळेला 650 रुपये. पण त्या दिवशी मुंबईला जाताना त्याने खूप बारीक तोंड केलेलं की मम्मा नाही का तू नकोच जाऊ म्हणून. आणि तो जर तिथं रडत वगैरे बसला असता, तो जर इथे रडत वगैरे बसला असता तर मग माझं पण तिकडे मुंबईला मन नसतं लागलं. म्हणून मग मी त्याला त्यावेळेला प्रॉमिस केलेलं की मी जर मम्मा जर मुंबईला जाऊन आली तर पैसे घेऊन येणार येताना आणि तुला मॉलमध्ये नेणार खेळायला तेव्हाला तिकीट काढून. तर म्हणून तो खुश झाला आणि तेवढ्या ह्याच्यावर तो मला म्हटलं ठीक आहे मग जा तू, पण पक्का ना प्रॉमिस ना मला नेणार मॉलमध्ये असं. मग म्हणलं ठीक आहे आता की न्यावं आज फाईन, तर आज सुट्टी पण आहे, उद्या पण सुट्टी आहे, पण म्हटलं आजच जाऊन यावं, उद्या परत बाकीची पण कामं असतात. एकदाचं त्याचं राहिलं की तो कसं रोज म्हणत राहतो. आणि बाबा दादा गेलेले, शंभूचे पप्पा गेलेत मित्रांसोबत, त्यांचा काही अजून तपास नाही आहे. सो मी आता आवरले काही, माझा पण एक ब्लाऊज वगैरे स्टिच करायचा आहे, म्हणून मग म्हटलं मम्मीकडे जावं, कारण मम्मीच्या घरापासून मला अगदी जवळ आहे. तर आत्ता सध्या शंभूला ट्युशनवरून घेऊन तसंच मी मम्मीकडे जाणार आहे. तोपर्यंत माझं ब्लाऊज वगैरे स्टिच करून होईल आणि मग तोपर्यंत दादा आले तर बरंच आहे, तर मॉलला जाता येईल. जर दादा नाही आले तर खूप रात्र केली दादांनी तर मग आम्हाला परत रिटर्न इकडं आहे असंच यावं लागेल. पण आता त्याच्या समाधानासाठी ॲटलिस्ट तिकडं तरी जाते आईबाबांच्या घरी, की तो ॲटलिस्ट तेवढा थोडाफार खुश पण होईल आणि त्यातनं माझं पण काम आहे ते पण होईल. तर मी आता कपडे मॉलमध्ये घालायचे कपडे वगैरे पॅक केले दोघांचे पण. दादा आले तर बरंच आहे, नाही आले तर तसेच कपडे रिटर्न घेऊन यायचे असा प्लॅन आहे. तर चला निघते. हॅलो बघा फायनली
ऑरेंज वरती ऑलरेडी बसलेला आहे कोणतरी, इथंच घे.
शंभूची आवडती गोष्ट. शंभूडी हॅपी ना, हॅपी ना बाबू?
हा सर, शायनिंग शायनिंग बघ, शायनिंग. खेळायचं का? काय खेळतोय? खेळला, भरपूर खेळला. बस आता, बस बस.
बस पैसे संपले, लय बुडवला, पैसे संपले ना, होतच नाही तेच.
लय लय बुडावलं ह्याने आता. समाधानच होत नाही. हो, इकडे गेले आता बसायला. बस ना आता, संपले पैसे, संपले, मम्मी पप्पाचे पैसे संपले.
सगळे पैसे संपवले, घोड्या घरी जायला पैसे नाही राहिले आता. तर शंभुडीचं तर झालं खेळून, आता पेटपूजा करायची. तर ऑफकोर्स मॉलमध्ये आल्यानंतर त्याला बर्गर आणि फ्रेंच फ्राईज पेप्सी खायचीच असते.
अभी मजा आएगा ना.
काय ओकेच ना? फ्रेंच फ्राईज, पेप्सी आणि बर्गर.
आणि ऐक, लास्ट टाइम सांडलं होतं तू, कुणी सांडलं?
मी नाही, ह्यानी एकदा सांडलेलं आणि एकदा परीनी सांडलेलं, ह्या दोघांनी सांडवलं.
हा, तर लास्ट टाइम सांडलेलं सांडायचं नाही, नाही तर मी फटके देऊ शकतो.
अजिबात सांडायचं नाही काय, नीट खावा. चेकआउट, मॉलमधून चेकआउट. किती वाजले तो? जवळपास वाजले असतील 10, 10:30 आहे ना.
नाही नाही, खालून आलेलो आपण, खालच्याकडे खाली लावली गाडी.
शंभू अजून खाली आहे का? अच्छा, लय कन्फ्युजन येतं. गाडी कुठं लावली हे ह्यांचं ह्यांनाच आठवत नाहीये.
सापडत नाही.
हा, तर ते वाजून वाजून आम्ही गाडी शोधत आलोय. एक तर दोन पार्किंग आहे, त्यातल्या खालच्या पार्किंगला लावले, आधी गेलेलो वरती, आता परत आलोय खाली. आणि चावीनी हे हॉर्न वाजून वाजून फायनली सापडली गाडी कुठं लावली आहे ते.
चल.
चला.
कमीच्या शनची आता एवढं खाऊन तिथं परत फालुदा चालू केलाय. अरे विचार दुसऱ्याला पाहिजे का नाही हावरे.
अहो ते लय भरलेलं ना सांडेल म्हणून मी दार उघडून बाहेर खात होते, गाडीत नको सांडायला.
मग मला द्यायचं ना, मी खाल्लं असतं बाहेर उघडून ते.
फालुदा खाल्लेलं चांगलं असतं, हेल्दी असतं, आपलं फेवरेट असतं.
हा, हेल्दी असतं. आणि आत्ता बर्गर खाऊन आले तिथं 1.5 किलो.
लोणावळा.
लोणावळा शंभू म्हणते हे बघ लोणावळा, इथं वरतून पाणी येतं पावसाचं असं पायऱ्यांनी, तर तो म्हणते हे बघ लोणावळा. होय शंभू, इथंच ना मम्माला लोणावळा दाखवला, म्हणजे न्यायची गरजच नाही कुठं, आहे का नाही? पप्पासारखाच पोरग आहे, काम हलकं करतोय ना पप्पाचं,
अरे कुठे एवढा ताप करायचा बिना कामाचा, जा आणि ये.
<laughs> म्हणून इथंच लोणावळा बघायचा. होय असा चल बदमाश.
बरं आपली मशीन दाखवायची
हा बघू द्या कसली मशीन आहे. होय शपथ, एवढी मोठी?
हळूहळू.
काय विषय या मशीनचा? एवढी मोठी कुठं मशीन असती का?
पेपर ब्लास्टची मशीन आहे ती.
होय
मीकडे पेपर ब्लास्ट असतो,
हे पेपर ब्लास्ट. आणि हे कशात नाही, ह्याच्यातनं जाणार का?
ह्याच्यातनं बाहेर निघणार.
ह्याच्यात ना. अय हळू ये पोरा,
ओपन करून दाखवू का तुला?
बघू द्या. एकच आहे का? किती मशीन आहेत ह्या?
काय एकच आहे.
एकच मशीन आहे का? किती आहेत?
किती म्हणजे काय असं काय 10 असणार आहेत का?
एवढी मोठी?
एकच
अहो ते एकावर एक मला वाटलं 2-3 आहेत का एकत्र?
एकावर एक थोडी, एक एवढी मोठी एकच असते.
बघू द्या. तुम्ही बघितलं? अच्छा मी मम्मीच्या इथं गेल्यावर ब्लॉगच नाही ना दाखवला, तर मी मम्मीकडे गेलेले आधी आणि हे गेलेले बाहेर दादा.
ढेंटँग.
हे काय असं का? अच्छा ही आतली मशीन आहे का मग?
अरे हे अख्खच असतंय ते, दाखवतो तुला मी.
हे ना ह्याच्यात लावायचं, हे ह्याच्यात लावायचं,
हा हा त्याला नाही नाही ते हे त्याच्यात नाही, तेच ह्याच्यात लावायचंय.
हा का, तुला माहिती आहे? ते ह्याच्यात लावायचंय बाबा.
हेच ह्याच्यात लावायचं.
हम्म
म्हणजे हेच की हे हे ह्याच्यात लावायचं,
हे असं लावायचं असतं सर रे बाबे,
ह्याच्यात घालायचं, ह्याच्यात घालायचं, हे ह्याच्यात घालायचं, हे ना ह्याच्यात.
हे असं लावायचं
हम्म
आणि इकडं हा हा पाईप लावायचा, हा हा वाला, आणि ते ह्याच्यावर लावायचं.
हम्म
हे लावून दाखवू का?
हम्म. ह्याच्यातनं होणार काय हे मला सांगा पहिला.
ह्याच्यातून
हे पेपर ब्लास्ट
इकडून ते लावल्यानंतर पेपर इकडे येणार, असे बाहेर अख्खा उडणार सगळीकडे.
हा का?
मला माहित.
हा तर कोणती ही मोठी आहे, जम्बो आहे ही.
ही काय स्मॉल आहे का मोठी आहे? ही मोठी आहे का? स्मॉल थोडी छोटी येत असेल ना?
ह्याच्यात छोटी पण येते, पण आपल्याला इव्हेंटसाठी लागणार आहे ना, म्हणून जम्बोच घेतली
हम्म हम्म हम्म. अच्छा, इव्हेंटसाठी न्यू मेंबर ॲडेड घरात. पण विषय असा आहे की हॉल इथली रूम फुल पॅक आहे, स्टोअर रूम आणि किचन पण पॅक आहे.
आम्हाला. ती पॅक आहे ऑलरेडी, पॅक
आता राहिला प्रश्न, ही मशीन कुठे ठेवणार आहे माझ्या डोक्यावर?
ऑलरेडी, इथं जागा नाहीये,
चिकट टेप एक्स्ट्रा बनवलं.
ऑलरेडी तिथं जागा नाहीये, म्हणजे आतमध्ये एंट्री करायला.
अर्ध सामान किचन मध्ये.
मी आज ब्लाऊज शिवायला मम्मीकडे घेऊन गेलेले. विषय असा आहे की माझी मशीन आहे, पण मशीनची अवस्था अशी आहे की मशीनवरती मटेरियल आणि मशीनच्या खाली इथं स्टूल ठेवून बसायला पण जागा नाही राहिली.
इकडं एवढं मटेरियल झालेलं आहे, काही संबंधच राहत नाही इथं माणसं न्यायचा. शंभूच बसतो तिथं, बोर चालू करायला बी जाता येत नाही.
इथंच बस.
तेच तर. आणि मला मशीनवरती कपडे पण शिवता येत नाही, म्हणून मी मम्मीकडे घेऊन गेलेले आज शिवायला, माहिती का.
अरे असं बी तू कधी शिवते कपडे?
मी तसे म्हणजे मी माझं स्वतःच शिवते, पण शिवते ना काहीतरी कुटू कुटू, पण ते पण नाही.
कुठं पुटो.
आता हे ढोलार कुठे ठेवणार एवढं मोठं?
हां, ढोलावर ठेवायचं इथं.
पप्पा पप्पा, एक्स्ट्रा सिगरेट भेटलंय.
इकडं ठेव, इकडं आपण. ओके, इकडचे अर्धे आहेत ना इकडं, इकडं अर्ध मटेरियल आहे आमचं, इकडे ठेवलेलं.
अहो काय अख्ख्या घरभर तेच ठेवता का आता? इथं कुठे ठेवता?
आता ते ते आणून इथं ठेवूयात.
नको, इथं ठेवा, इथं बेसिंगच्या खाली ठेवा, नाही तर पाणी वगैरे सांडलं तर नाही चालेल का?
अरे नाही नाही नाही, त्याचा नाही काय विषय पण
मग इथं बसेल ना बेसिंगच्या खाली, बरोबर तेवढ्या बागेत बसून जाईल, तसंच करा.
बरं, हे आता आमचं असं घर आहे, तर आम्ही ती मशीन कुठे ठेवली पाहिजे तुम्हीच कमेंट करून सांगा, मग तिथं ठेवून टाकू.
हा का, किचनच्या खाली पण तशी जागा आहे अजून तेवढंच.
हा, तिथं बसेल, तिथं बसेल.
हा, तिथं पण आहे जागा.
अरे पण ते तिथं बरोबर नाही वाटत रे, धूळ बीळ बसणार त्याच्यावर.
म्हणजे
नाही, मला ते पॅक करून ठेवायची आहे. ज्यावेळेस इव्हेंट आहे त्याच वेळेस काढायचं.
मग इथंच ठेवा, ऐका, ह्या बेसिंगच्या खालीच ठेवा.
अरे इथं 10 वेळा ते पाणी बिणी सांडणार त्याच्यावर केस.
तर पाणी सांडल्यावर म्हणले काय नाही होत.
हा पण कशाला उगाचच नको.
मग तिथे नको आहे, तिथं मला ऑलरेडी तिथं भांडी बिंडी घ्यायला जायला लागतं, तिथं लय अडचण होती मला.
मग एक काम करू, इथंच ठेवूयात आपण इथं.
हॉलमध्ये
हा, म्हणजे तिथं सोप्यावर बसता येईल लोकांना, ह्याच्यावर बी बसता येईल लोकांना.
ग बसा, हॉलमध्ये कुठं?
असू दे की, त्याला काय होते.
हॉलमध्ये नाही पाहिजे,
हाय ना रे शंभू, चालतंय ना?
हॉलमध्ये नको, त्याला आली झोप.
झोप आली इथं.
तरी नशीब फर्निचर वगैरे काही केलेलं नाही, नाहीतर हॉलमध्ये बी जागा राहिली नसती.
अजून काय मटेरियल घेताय, जागा नाही घरात ठेवायला, आणि काय जागा नाही.
झालं आता, सगळं झालं. अरे सगळं झालंय मटेरियल आता. आता काय, आता मशीन वगैरे सगळ्या झालेल्या आहेत घेऊन, कुठलं काय घ्यायचं नाही आता.
आता काय राहिले, बरंचसं राहिले अजून, काय झालं नाहीये.
मशीन घ्यायच्या नाहीत म्हणतोय मी. मशीन कुठल्या राहिल्यात आता घ्यायच्या?
तरी अजून नवीन नवीन ऍडव्हान्स येत राहतं, नवीन नवीन काही ना काही घ्यायलाच लागणार.
मशीन तर नाहीत काय वेगळा विषय घ्यायचा. दुसरं काय जर नवीन काय आलं तर सेटअप मधलं तर ते घेता येईल. लागलं तर घेऊच, अजून घ्यावं तर लागणारच आहे.
सो आत्ताच आमचा म्हणजे आम्ही मॉलमधून येतानाच गाडीतनं प्लॅन चालू आहे की तुम्ही सगळ्यांनी आजच्या ब्लॉगला खूप सारं कमेंट केलात की ताई तुमचा दाखवा खरंच कॉलेजची लाईफ. पण दादांची इच्छा आहे की कॉलेजमध्ये स्टुडंट असताना दाखवायचं त्यांना, माझी इच्छा आहे की कॉलेज रिकामं असताना दाखवायचे, कारण मी आहे ना चार माणसात गेले की लाजते बोलायला. माझं म्हणणं आहे की कोणी नसताना किंवा थोडीफार गर्दी असेल त्यावेळेला ठीक आहे मी बोलू शकते, पण कोणी असेल आजूबाजूला तर मी बोलणार नाहीये, मग तो पण विषय.
काय लाजायचा संबंध आहे तेव्हा?
तर आता ह्यांचं म्हणणं चाललंय की स्टुडंट असताना तर उद्या आहे संडे, तर ह्यांच्या डोक्यात आहे की उद्या नको जायला, आपण कॉलेज चालू असताना जाऊ.
उद्या मी ते अमित सरांना कॉल करतो आणि विचारतो ते असणार आहेत का.
काय
आपले टीचर बी घेऊन टाकू सगळे, ते जे लेक्चरर होते सगळे घेऊन टाकायचे.
गवसा नको टीचर बिचर नको.
अरे जेवढे असतील ते अमित सरांना तर घेऊ, ते भारी होते. हा ना रे, आमच्या टीचरला घेऊ का ब्लॉगमध्ये? घेऊ का? काय विचार करतोय तू?
काय नाही.
त्याचा विचार चालू आहे आता झोपायचं कधी, सकाळी उठायचं कधी.
अरे ते ठेव, टेपलून टेप ते ठेव. चला चला, झोपायचंय, पटकन झोपत चला.
उद्याचा काहीतरी प्लॅन करूयात. ठीक आहे, बघूयात.
बघूयात काहीतरी.
ते उद्याच्या ब्लॉगमध्येच तुम्हाला कळेल की उद्याच्याला कुठेतरी जायचं आमचा प्लॅन चालू आहे.
तर आता सध्या तरी झोपून घेऊया आपण.
नेहमीप्रमाणे आता वाजलेत घरात यायला 11 आणि आजचा ब्लॉग एडिट करून अपलोड व्हायला वाजणार आहेत 12 आणि झोपायला वाजणार आहेत 1.
हा, हे बघ. <laughs> हे कार्टून असले कार्टून असल्यावर घरात वेगळीच मजा येते.
हा, तेवढा खरं आहे. चला मग झोपा.
Bye bye, good night.
Bye bye, good night.
Bye bye.
नेहमीप्रमाणे ह्या पण व्हिडिओला खूप सारा प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या आणि भेटूयात लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Tata, bye bye,
Bye bye, see you.
see you.